नमस्कार मंडळी, मी धनज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसान सुरुवात केलेली आहे मस्तपैकी, सगळा भिजून टाकले ना. ह्या पाठीमागे बघशाल तुम्ही, आता हळूहळू रान पण येऊक लागला. म्हणजे ह्याच्या आधी बारीक बारीक पडत होतो, त्याच्यामुळे चांगलं रान पण रुजान इला. तर आज आपण मस्तपैकी फिरणार आहोत सड्यावर आणि वाळा बिळार, कारण मस्तपैकी पाणी बिणी मस्त बघूक मस्त वाटतं आता. तर चलात मग तुमका दाखवतोय आमच्या गावाचं सौंदर्य. चला तर मग सुरुवात आहे माझ्या समोरचाच बघा काय मस्तपैकी दिसता डोंगर, आणि पाऊस बिऊस जरा भरा नेलो. आणि यासाठी आमच्या व्हाळा. आणि या बघा आमच्या कंपाऊंडात ना रानबीन रुजान इला बघा. हे बघा कलमा बघा मस्तपैकी भिजली आहेत बघा, अशी फुला पण रुजान इली आहेत. हे बघा. आणि या बघा ह्या ना झाड इला म्हणजे कसलं तरी, आता माका पण माहित नाही, तुमका माहित असला तर कमेंट मध्ये सांगा. हे बघा या सापासारख्या, नक्कीच कमेंट करा, कारण बाकीच्यांका पण कळत काय नाव आता. आणि या बघा ह्या साईडनं बघलास ना, हे बघा मस्तपैकी हे एक वडाचं झाड हा, मस्तच दिसतं. म्हणजे बघा वैक ना आंबाड्याचं झाडाचं ठोंबो लावलेलं आहे बघ यायला. आणि एक आहे बघा आंबाड्याचं मोहर कसं येता असं इलो आहे बघा, मोहर आहे एक, आता आंबाडे धरतले. हे बघा पानं अशी असतात आंबाड्याच्या झाडाची. तर म्हणजे या बघा आमच्या खळ्यात इलय. आणि हे बघा सकाळी तुळस पुजलेली आहे बघा, अगरबत्ती पण अजून पेटता एवढ्या पावसात. वाटतं बघा मस्त. आवडली तर लाईक नक्कीच करा. चला तर मग आता डायरेक्ट व्हाळाकडे जाऊया, कारण थंय मस्तपैकी बघू असा. तर चला तर मग.
तर मंडळी बघा टायकोळ्याची झाडं इली आहेत. ही बघा ही आहेत ती ही ही अशी आता ह्यांची भाजी पण खातात. ही अशी भाजी ना मोठी झाली ना ती कुठून खातात. आणि हे बघा हे चीज बघा कशी मस्तपैकी ह्या झाली. ह्यो आमचो व्हाळ. आणि हे बघा ह्यासाठी कसो रस्तो हे बघा ह्या घसार ना म्हणजे कोसळता मधी मधी. ह्या पुलावरनं पाणी पण गेलेला आधी मोठ्या पावसात. तो शॉर्ट व्हिडिओ टाकीन नाही तर मधीच. हे बघा हय मस्तपैकी न्हावक पाणी हा, कारण ते खोल हा, दीड पुरुष तरी पाणी हा. म्हणजे ह्या बघा पाणी ह्यासाठी खाली नदी आहे. ह्या पाणी ना नदीक जाता आमच्या खाली. पिंगळा पिंगळाचा व्हिडिओ टाकले ना त्या नदीक जाता. तर म्हणजे आता आपण व्हाळाकडनं तर डायरेक्ट वरती जाऊया सड्यावर, कारण सड्यावर ना तर ह्या मस्त नदी मस्त दिसता आमची. आणि वाडाकडनं वडाकडे मस्तपैकी बसूया, कारण थंय मस्त बसाक मस्त वाटता. तर चला तर मग. तर मंडळी घर आमचं असं खाली असल्यामुळे ना असा घाटी बिटी हत काय काय मधीच. आणि रस्ता म्हणजे आता वडाकडे गेले ना तर अशी घाटी आहेत जुने, थांबा दाखवतोय. हे बघा हे असे दगडांचे असे बनवलेले आहेत, म्हणजे जुन्या काळातले घाटी आहेत. हे बघा असे. तर म्हणजे हे बघा हे असं आमचं वड हा. आणि हे बसाक जागा सिमेंटचा केलेला बसाक हे खंय का. आणि हकडे आमची नदी दिसता, तर तुमका त्यासाठी जाऊन दाखवतोय मस्तपैकी. थंय ना म्हणजे मातयेचो ढिगारो हा, त्याच्या चढल्यार ना मस्त दिसता. दाखवतोय. हो बघा पाऊस बारीक बारीक पडता म्हणजे दिसता बघा मस्त.
पाऊस जोरात पडाक लागलो जरा, बाकी नाही जास्त पाणी पडला ना एकदम पाऊस जोरात तर तो पूल दाखवलोय ना तर त्याच्यावरनं पाणी जाता, त्याच्यामुळे पुढे जाऊक पण भेटत नाही. पाणी एकदम ना चॉकलेटी झालं नदीचा, म्हणजे व्हाळांचा पाणी सगळा ना माती बिती असं वाहून येतं ना, त्याच्यामुळे असं चॉकलेटी होता पाणी मातमुळे. हे बघा आमच्या घर ना बघा त्या साईडे का त्या साईडे, म्हणजे ह्यो डोंगर आहे ना ह्यो ह्यो त्या साईडे का त्या साईडे, म्हणजे एवढं असं असं मी फिरत इलय या साईडनं. तर म्हणजे या बघा आम्ही उन्हाळ्यात नाही लाव ना, हे बघा हय बसता आणि आता वला. आणि हे बघा हे असे पारांबे असतात ना याचे वडाचे, म्हणजे अशी मुळ झाडाची मुळं येतात ती. हे ना हे हे मुळं ना चांगली असतात पोटदुखीर, म्हणजे पोटाबिटात दुखत असला ना तरी चांगली असतात, कोवळी कोवळी खायची. हे बघा हे. तर म्हणजे आता थोड्या वेळानं मग आपण आता देवळाकडे जाऊया आणि मग देवाकडे थोडा वेळ बसूया, कारण असं पावसात बिवसात फिराक ना माका मस्तच वाटता, कारण या दिसतात बघा कसं मस्त. तर आता देवळाकडे जाऊया आपण. तर म्हणजे आता हे अशी मी सड्यार इला या असं ना आमचं काय जे जा आता असं खड्डे असतील ना ते असं पाणी भरलेलं दिसलं, आणि खाली अशी जमीन नाही म्हणजे कातळ आहे यार. आणि ह्याच्यात ना काय काय कुर्ले पण असतात, पहिल्या पावसात येतात ना कुर्ले पकडू त्यांका भेटतात. तरी आमच्याकडे आता थोड्याच जणांनी भात पेरले या, म्हणजे आता सगळे जणांनी ते असे ह्याच करू बघतात, म्हणजे शेती करूक मागत नाही. तर तर तुमका दाखवते थांबा. तर म्हणजे तरी चार पाच वर्ष आधी ना पूर्ण सगळी ना शेती करायचे, आता बहुतेक कमी झाली, म्हणजे लांब लचक आता त्या झाडा इतपत. आता थोड्यानेच या केल्याने या. हे पूर्ण सडो आमचो ह्यो. हे बघा पाटच्या सायडीक पण हा. हे बघा यासाठी कशी शेतीची जमीन आहे कोपरे म्हणजे ते बघा पुढे ना असे चिमणे नाहतात, ते बघा त्या खड्ड्यात बघा असे पावसात नाहतात चिमणे.
तर म्हणजे हे बघा मी देवळाकडे इलोय, त्या पाठीमागे ना आता त्या देऊळा आणि ही आमची ग्रामपंचायत. आणि बघा बाजूकच ना मसवटी आहे ती आप आमका तेवढी भीती वाटत नाही, कारण लहानपणापासून ना ती सवय झाली, काय कोण भियत भियत नाही, त्याच्यामुळे काय अशी भीती भीती नाही. काय काय जागेवर अशी लय भीततात, म्हणजे बाजूसून सुद्धा जाव. तर म्हणजे हे बघा देवळाकडे इलाय आणि हे बघा आमच्या गावचे सरपंच आणि माझा मित्र पती, ते चालले आहेत काहीतरी. हा तर ह्या बघा हे आमचं मंदिर पावसान मस्तपैकी जरा हिरवं केलं नाही बघा. आणि पालवी बिलवी ना ती घाळा आता ही अशी नवीन इली आहे जरा. हे बघा मस्त हिरव्या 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 वाटता. तर मी थोडा वेळ बसलोय मंदिरात, शांतता होती एकदम. मंडळी मगाशी बोललेलो आहे हे जास्त शेती जास्त करीत ना. तर हे बघा हे असे कोपरे ना अजून पेरल्याने मस्त, तेवढ्यानंतर पेरतील काय काय जण असतात तसे काय काय. पण या बघा बहुतेक नाहीतच. आणि यासाठी काय तर आमच्या थंय जायचो वाटा म्हणजे त्या त्यासाठी वडा तो बघा त्यासाठी मी येलय, म्हणजे त्यासाठी वडा. आणि यासाठी रस्तो पण आहे हो, या रस्त्याने यायची पण, पण थंय ना दिसता मस्त थंय एकदम बघण्यासारखा. आणि आपण बघा या मस्त दिसता. आता हळूहळू रान पण येत.
तर म्हणजे बघा असं पाणी कोपऱ्यांचा या होता यासाठी असं म्हणजे पूर्ण भरलं ना तर मस्त जोरातच वाहतं या पाणी आणि असं खाली जाता आणि खाली नदी हा म्हणजे आता ह्या व्हाळाक जातला आणि व्हाळाचं पाणी नदीक जातला. पाऊस बिऊस भरला होता तसं. बहुतेक जण माका वाटेक भेटली कारण ती सड्या जात होती. आताशी ना अळी बिळी अशी पेरून ठेवतात, म्हणजे आज चिबडाची अशी भोपळाची आणि काकड्याची नी आणि भेंडे पण असतात. तर ना मग ते चांगले ह्या होतात. आता या केला ना ते चांगले मग मोठी होतात झाडा वेलीनी, मग तेवढे खाऊ भेटतात. गणपती जातात मग मस्तपैकी खाऊ मस्त भेटतात. आणि बाकी काय की आमचा निसर्ग हाच मस्तपैकी असेच व्हिडिओ टाकीत राहा. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि शेअर करू विसरू नको. तर चला तर.